दादा माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली म्हणून मुख्यमंत्री सचिवालय कक्ष कर्मचाऱ्यांनी <coughs> त्या अर्जदाराला घरात घुसून धमके दिले <coughs> हे राज्य असंच आहे हे राज्य गुंडाराज आहे ना आता काय झालं गुंडाराज आहे रोज गोळ्या मारणं अधिकारी घरात बसून तक्रार करण्याला धमक्या देणं आंदोलन करणाऱ्याला जेलमध्ये टाकणं पोलिसांचा वापर करणं हे सगळं या राज्यात चालू आहे तर गुंडा राज्या महाराष्ट्रात सध्या चालूच आहे तेव्हा मला वाटत नाही एखाद्याने तक्रार केली म्हणून त्याच्या घरात घुसून त्याला धमकी देणं हे फार मोठं काम झालं असं मला वाटत नाही ओके कधी मत अशी टीका केली आहे कोण होतास तू काय झालास बरोबर बरोबर दोघे कोण होते आणि काय झालं एक दोन हजार चौदा ते एकोणावीस जे सुपर पॉवर म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचे ओळखले जात होते आज ती सुपर पॉवर आहेत का अशोकराव चव्हाण या काँग्रेसचे अध्यक्ष मुख्यमंत्री राहिलेले आज त्यांना या भारतीय जनता पार्टीसमोर सरेंडर व्हावं लागतं ज्याच्याशी त्यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे मला आता नांदेड जिल्ह्यातले जे भाजपचे आता लोक ज्यांच्या त्रासाला कंटाळून भाजपमध्ये गेले होते चिखलीकरांसारखे हेच काय करतील हा आता मला असं वाटतं येणाऱ्या काळात पाहणं एकदम मजेस मजेशी बेल असं मला वाटतं आता काल <coughs> साहेब इथं होतो सगळ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत कारण त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे त्यामुळे ह्या गोष्टी सुस्पष्ट झालेल्या आहेत प्रवेशाचे परंतु प्रवेश होत असताना मला नाही वाटत फार मोठी संख्या त्यांच्यासोबत असेल संख्या मोठी असते तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला नसता असं मला वाटतं काही बोटावर मधले आहेत की लोक त्यांच्यासोबत असू शकतात एवढं राज्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे त्यांचं एक नाव आहे दत्तबाळ आहे त्यांचा शंकरराव चव्हाणांच्या आशीर्वाद आहे निश्चित काही लोक जातील आता त्यांचा तो निर्णय मला वाटतं आता ही वेळ निघून गेलेली आहे आठवडा पण दहा दिवसभर आलेली आहे आता निवडणूक जाहीर होऊन त्यामुळे या चाचपणीला कोणतंही अर्थ नाही कारण भारतीय जनता पार्टी लोकसभेला या लोकांना वापरून घेत विधानसभेला तुमच्या तुमच्या घरी जाता येईल म्हणजे आता हे जेवढे शिवसेना एन सी पी बघा तुम्ही काय काय होतो लोकसभा काढून भारतीय जनता पार्टीचं टार्गेट लोकसभा आहे राज्य काही यांचं टार्गेट नाही आहे लोकसभा निवडणूक काढून घेतली मोठ्या ताकदीनं त्यांनी जर निवडणूक आले येण्याची तर शक्यता नाही तर यांना म्हणजे तुम्ही तुमचं लढा आम्ही आमचं लढू बघा तुम्ही होतं काय काय पुढे येणार आहे दोन दिवस मुक्कामी पण असणार आहे त्यापूर्वी आदित्य ठाकरे पण गेले होते आता मराठवाड्यानंतर शिर्डी शिर्डी तर शिवसेना हंड्रेड पर्सेंट जिंकणार याच्याविषयी काही मनात शंका कोणाची असणार आहे कारण या ठिकाणी शिवसेनेला जो बेस आहे जो आधार आहे जो मराठवाड्यात आहे संभाजीनगरात आहे हंगोलीत आहे धाराशिवला आहे परभणीला आहे जालन्याला आहे इतर तर नांदेडला पण आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये निश्चित शिर्डीसारखे सुद्धा शिवसेनेचे सातत्यानं ताकदीचे राहिले मागच्याच बघितलं असेल दोन टर्म पुरेपुरे लोखंडे नावाचे जे उमेदवार होते त्यांना कुठं माहितीसुद्धा नव्हतं आदल्या दिवशी सांगितलं आणि नंतर आठ दहा दिवसात निवडून आले ही शिवसेनेची ताकद आहे शिवसेना प्रमुखाच्या विचाराची ताकद आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाची ही ताकद आहे लोकसभेसोबत मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जी स्वतः फार ताकदवान पक्ष समजते मला असं ताकदवान माणसाला दुसऱ्याच्या मदतीची गरज पडते दुसरे पक्ष फोडण्याची गरज पडते याचा आज तुमची ताकद जे आपण म्हणतो ना की उगवून बेडके आणणं तसा प्रकार आहे कारण हे, हे लोक एखाद्या ज्या दिवशी असं थोडंसं बोटी सुरू झाली तर कोणी बोलणार नाही अशा प्रकारची स्थिती होईल आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय पार्टीचा फुगत असेल म्हणजे त्यांनी साधी तीनसुद्धा या फुग्याला फोडू शकते एवढं लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता अशी चर्चा होती कालपासून की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मोठा सोहळा अशोक चव्हाणांचा प्रवेशाचा होईल पण आज जे इश्तभार निघालेला आहे असंही म्हणलं होतं की तुम्हाला काळात भाजपचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पण अशी चव्हाण असतील असे अनेक तर्क लागलेले होते पण आजच्या प्रवेशानं सगळं खूप झालं भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे निश्चित ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवत असतात हे चितक भले त्यांनी प्रवेश केला भले त्यांनी रेड कार्पेट अंथरले तरी ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवून देत असतात हे सर याचा प्रवेश मला असं वाटतं माझ्या माहिती म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री हे करतात मुख्यमंत्री राहिलेल्यांचा प्रवेश राहिलेले उपमुख्यमंत्री करतात वाटत अशोक चव्हाण यांच्या दृष्टीनं दुर्दैवी त्यांनाच माहिती येणार आहे का बोलवलं जाऊ नियम आणि कायद्याने परंतु आतापर्यंत मी राज्याचा विरोधी पक्षनेता एक कर्टस म्हणून या सगळ्या गोष्टीची चर्चा होत असते परंतु अजून तशी कोणतीही चर्चा मला झालेली दिसत नाही आणि मला वाटत नाही वीस तारखेला जर वीस तारखेला जायचं तसं वीस पासून होणारच या दिवशी सुरू फसवणूक सरकारने केलेली आहे त्यांना हे आवडणार नाही निश्चित जारांगे पाटलांच्या आंदोलनाचा आदर आहे त्यांच्या चिकाटीचा आदर आहे कधी नव्हे तर मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र होतोय चांगली गोष्ट परंतु त्यांच्या साधेपणाचा घोडेपणाचा फायदा काही लोकांनी उचलून त्यांची फसवणूक केलेली आहे कारण त्यांना जे अपेक्षित आहे ते काम अजून झालेलं नाही म्हणून ते उपोषणाला बसलेले राज ठाकरे असं म्हणाले होते की दहा